नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याचं कारणच आहे की महा टी ई टी, की जो कोणी शिक्षक असेल त्याला टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणे हे आता बंधनकारक आहे, म्हणजेच शिक्षक पात्रता परीक्षा. त्यासाठीच मी हा व्हिडिओ घेऊन येत आहे. मित्रांनो, जी काय टी ई टी त्या संदर्भात जी काय बुक लिस्ट आहे ती तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोहोचवणार आहे. मित्रांनो, टी ई टी पेपर क्रमांक एक आणि टी ई टी पेपर क्रमांक दोन हे दोन पेपर जर तुम्ही मी सांगितलेली जी काही पुस्तकं आहेत त्याचा अभ्यास केला तर तुम्ही पहिल्याच प्रयत्नात ही जी काय शिक्षक पात्रता परीक्षा आहे ती तुम्ही निश्चितपणाने पास होणार ही खात्री देतो. त्यासाठीच हा व्हिडिओ तुम्ही मित्रांनो शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन ह्या संदर्भात कोणते विषय आहेत त्या संदर्भातही ह्या पुस्तकांमधून तुम्हाला निश्चितपणाने सर्व माहिती भेटेल. त्यासाठी मित्रांनो, आपला हा यूट्यूब चॅनल आहे Hadke Sir, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जे कोई बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनला तुम्ही प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाते. नमस्कार मित्रांनो, टी ई टी संदर्भात प्रश्नपत्रिकेचे स्वरूप किंवा आराखडा काय ते आपण आता पाहणार आहे. जर इथे पाहिलं तुम्ही तर पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन असे दोन पेपर आहेत. तर पेपर क्रमांक एक पहिली ते पाचवी, त्यामध्ये मराठी व्याकरण तीस प्रश्न, त्यानंतर इंग्रजी तीस प्रश्न, बालमानसशास्त्र तीस प्रश्न, त्यानंतर गणित आहे तीस प्रश्न आणि परिसराभ्यास तीस प्रश्न, असे एकूण दीडशे प्रश्न, दीडशे मार्क. पेपर क्रमांक दोन पाहिलं तर मराठी तीस प्रश्न, इंग्रजी तीस प्रश्न, त्यानंतर बालमानसशास्त्र तीस प्रश्न आणि गणित व विज्ञान असे साठ प्रश्न, आणि ज्याचा समाजशास्त्र विषय आहे त्यासाठी समाजशास्त्राचे साठ प्रश्न. अशा पद्धतीने हे जे काय आहे ते स्वरूप टी ई टी पेपर क्रमांक एक आणि दोनचं मार्कांचं आणि गुणांचं असणार आहे. तर हे जे काय स्वरूप आहे तुम्ही ते निश्चितपणाने पाहून घ्या. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपलं काम आहे ते म्हणजे जे झालेले पेपर आहेत ते पेपर पाहणं. म्हणजेच त्या पेपर पाहिल्यामुळे आपल्याला त्याचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजेल, प्रश्नांची काठिण्य पातळी समजेल, प्रश्न विचारले कसे आहेत हे समजेल, त्यानुसार तुम्ही अभ्यास करताल. मित्रांनो, आता जर तुमच्याकडे प्रश्नपत्रिका अवे अवेलेबल नसतील तर आपली परीक्षा परिषदेची वेबसाईट आहे, त्याच्यावरती जे काय मॉडेल पेपर आहेत, कशा पद्धतीने पेपरचं स्वरूप आहे ते पी डी एफ स्वरूपात पेपर आहेत. एकशे पन्नास प्रश्न एकशे पन्नास गुणांचे, त्यामुळे ते पेपर डाउनलोड करू शकता तुम्ही आणि त्यानुसार ज्या काय प्रश्नपत्रिका आहेत तुम्हाला कोणताही पेपर एक, पेपर क्रमांक एक, पेपर क्रमांक दोन, त्यामध्ये मॅथ्स सायन्स असेल किंवा समाजशास्त्र, अशा पद्धतीने पेपर तुम्ही तिथे डाउनलोड करा आणि डाउनलोड केल्यानंतर तुम्ही प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कसं आहे, काठिण्य पातळी कशी आहे पेपरची किंवा प्रश्नांची, हे तुम्ही पाहू शकता. आणि हे पहिलं काम तुमचं ते आहे की जे तुम्हाला अभ्यास करण्याच्या अगोदर तुमचं पहिलं काम म्हणजे प्रश्नपत्रिका हाताळणे हे आहे. नमस्कार मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी व्याकरण आणि पहिले तीस प्रश्न आहेत ते मराठी व्याकरणावरती आहेत. त्यासाठी हे जे काही शिंदे सरांचं पुस्तक आहे हे पुस्तक तुम्हाला निश्चितपणाने पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनसाठी शंभर टक्के उपयोगी पडणार आहे. तर एकच पुस्तक हे जे काय ते तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षा यासाठी तुम्ही एकच पुस्तक दहा वेळा तुम्ही वाचा. मी तर म्हणतो तुम्ही मागचे जे काही गतवर्षीच्या प्रश्नपत्रिका आहेत आलेले प्रश्न पण ह्याच पुस्तकातले आहेत आणि सर्व घटक या पुस्तकामध्ये क्लिअर केलेले आहेत. त्याची अनुक्रमणिका पण पहा तुम्ही, सर्व घटक जे काय आहेत टी ई टी संदर्भात किंवा शिक्षक पात्रता परीक्षा संदर्भात संपूर्ण घटक या पुस्तकामध्ये क्लिअर केलेले आहेत. एकदम सोप्या भाषेत हे पुस्तक आहे. तरी मला सांगायचे की तीसपैकी तुम्हाला पंचवीस ते सव्वीस मार्क शंभर टक्के तुम्हाला हे जे पुस्तक तुम्ही छान पद्धतीने केले तर तुम्हाला निश्चितपणाने मार्क मिळणार. मित्रांनो, त्यासाठी पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनसाठी जे काही सुरुवातीचे तीस प्रश्न आहेत ते पुस्तक ते प्रश्न या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही कव्हर करू शकता. मित्रांनो, दुसरा विषय आहे तो म्हणजे इंग्रजी व्याकरण आणि ते सर्वांनाच इंग्रजी की जरा बऱ्यापैकी कठीण जातं, पण त्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की संपूर्ण इंग्रजी व्याकरण हे जे काही बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे ते तुम्हाला रेफर करणं खूप गरजेचं आहे. अतिशय सोपी भाषा आहे आणि याची अनुक्रमणिका पाहिली तर सर्व घटक क्लिअर केलेले आहेत. जी शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी मागचे पेपर पाहिले तर बरेच प्रश्न या या पुस्तकामधनं आलेले दिसतील तुम्हाला. म्हणजेच सांगायचा एकच उद्देश की सोपी भाषा आणि सगळे घटक कव्हर केलेले आहेत, तुम्हाला समजायलाही सोपं आहे. त्यामुळं सर्वांनी टी ई टी पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनसाठी जर हे शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही रेफर केलं निश्चितपणाने तुम्हाला तीसपैकी वीस बावीस मार्क सहज मिळतील आणि अतिशय छान पद्धतीने केले तर सव्वीस ते सत्तावीस. ह्यामध्ये व्होकॅब्युलरी ही जी काय आहे शब्दसंग्रह, त्यानंतर बाकी व्याकरणाचे घटक आहेत अतिशय छान पद्धतीने दिलेले आहेत की जे इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळे माझं असं सांगणं आहे मित्रांनो की हे पुस्तक तुम्ही निश्चितपणाने रेफर करा. मित्रांनो, तिसरा विषय आहे म्हणजे बालमानसशास्त्र. आता मानसशास्त्र म्हणलं की थोडंसं जरा मुलांना कठीण वाटतं की आता नक्की कसं कसे प्रश्न असतील, पण त्यासाठी अतिशय सोप्या पद्धतीचं की जे डी एडला बी एडला असताना हे फडके प्रकाशनचं जे काही मानसशास्त्र पुस्तक आहे हे पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. याच्यामध्ये सर्व सिद्धांत वगैरे काय मानसशास्त्राच्या संकल्पना आहेत त्या क्लिअर केलेल्या आहेत. त्यामुळं हे जे काही तीस प्रश्न आहेत ते तुम्हाला तुमच्या संकल्पना या पुस्तकाच्या माध्यमातून क्लिअर होतील. असं तरी पण अजून तुम्हाला ऑदर मटेरियल काय भेटत असेल तेही तुम्ही निश्चितपणे हे करा. जर ज्या लिंक आहेत, वेबसाईट आहेत, त्या वेबसाईटवरून तुम्ही मानसशास्त्राच्या काही गोष्टी तुम्ही करू शकता. पण त्याचबरोबर मित्रांनो, हे जे काय मानसशास्त्र नोट्स की ज्या Hadke सरांच्या म्हणजे स्वतः माझ्या आहेत, मी दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंत जे काही परीक्षा झाल्या त्यातले सर्व प्रश्नांचं यामध्ये मी इन्क्लूड केलेलं आहे. त्याच पद्धतीने इतर काही ऑनलाईन स्वरूपाच्या माध्यमातून ज्या काही संकल्पना आहेत त्याही मी या, या पी डी एफ नोट्समध्ये मी क्लिअर केलेल्या आहेत मित्रांनो. आणि ह्या ज्या काही नोट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत निश्चितपणाने फ्रीमध्ये अवेलेबल होतील अशी मी व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. त्यासाठी हे जे काही नोट्स आहेत त्याही तुम्ही रेफर करा. मानसशास्त्राला निश्चितपणाने तुमचा स्कोरही चांगला येईल. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात आपला आवडता विषय म्हणलं तर गणित आणि टी ई टीला पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनसाठी ज्यांचं मॅथ्स सायन्स आहे त्यांच्यासाठी तीस जे काही गुण आहेत म्हणजे तीस प्रश्न ते गणिताला आहेत. त्यासाठी हे जे काही मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स जे काय आहे ते हे पुस्तक कोकिळा प्रकाशनचं नितीन महाले सरांचं आहे, ते अतिशय बेस्ट आहे. नमुना भरपूर दिलेला आहे, त्यामध्ये एखादं उदाहरण असेल तर त्याचे वेगवेगळे नमुने दिलेले आहेत, म्हणजेच घटक असतील तर अशा पद्धतीने सगळे घटक कव्हर केलेले आहेत मित्रांनो. टी ई टीमध्ये सगळ्यात जास्त जर प्रश्न असतील ते या पुस्तकातले आहेत. त्यामुळं तुम्हाला गणित जर खूप आवड वाटत असेल तर तुमच्या संकल्पना काय असतील त्यात, तर त्या सगळ्या इथे संकल्पना सगळं तुमची काय उदाहरणं पण असतील ते इथे अतिशय छान पद्धतीने क्लिअर केलेले आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्ही हे निश्चितपणाने गणिताचं पुस्तक यूज करू शकता. तसंच जर फास्ट ट्रॅक जे काही मॅथ्स आहे सतीश वसे सरांचं, हेही तुम्ही तुमच्या पद्धतीने जर तुम्हाला सोपं वाटत असेल तर हेही पुस्तक छान आहे, उदाहरणं भरपूर दिलेली आहेत, संकल्पना क्लिअर केलेल्या आहेत, तर हे पुस्तक तुम्ही गणितासाठी निश्चितपणाने वापरू शकता. परंतु मित्रांनो, टी ई टीमध्ये एक ते तीस प्रश्न फक्त हे गणिताचे नसतात, म्हणजे तीस प्रश्न, त्यामध्ये काही बुद्धिमत्तेचे पण प्रश्न असतात. तर ते बुद्धिमत्तेचे सात ते आठ प्रश्न असतात. त्यासाठी तुम्ही नितीन महाले सरांचंच आहे जे कोकिळा प्रकाशन, तेही पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. याच्यामध्येही बरेच घटक त्यांनी दिलेले आहेत आणि खूप सोप्या पद्धतीने बुद्धिमत्ता सांगितलेली आहे. तसंच अगोदर सांगितलं की जसं गणित आणि बुद्धिमत्ता, सतीश वसे सरांचं पण हे बुद्धिमत्तेचं पुस्तक आहे दुसरं, की तुम्ही ही पुस्तक तुम्ही रेफर करू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने गणित आणि बुद्धिमत्ता ह्यासाठी तुम्ही कोकिळा प्रकाशन तसेच सतीश वसे सरांचं हे जे काय आहेत हे दोन प्रकाशन आहेत, ते तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते तुम्ही वापरू शकता. निश्चितपणे तुमचा स्कोर छान येईल. नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक एक की जे तीस प्रश्न आहेत परिसर अभ्यासाला, आणि परिसर अभ्यासामध्ये जो काही विषय आहे तो म्हणजे विज्ञान, आणि पेपर क्रमांक दोन समाजशास्त्र विषयाचे साठ प्रश्न असतात. समाजशास्त्रामध्ये भूगोल, इतिहास, राज्यघटना आणि अर्थशास्त्र. त्याच पद्धतीने पेपर क्रमांक दोनमध्ये ज्याचा मॅथ्स सायन्स आहे त्याच्यासाठी जे काही विज्ञान, हे सगळे विषय महत्त्वाचे आहेत आणि त्यासाठी हे जे काही शालेय ज्ञान प्लस हे पुस्तक आहे की जे वन लाईन नोट्स म्हणजे जी काय आपली पाचवी ते बारावीपर्यंतची पुस्तकं आहेत त्याचे वन लाईन नोट्स म्हणजे क्रमिक आधारित पुस्तकावर सगळे महत्त्वाचे जे काही वन लाईनर क्वेश्चन आहेत ते ह्या पुस्तकामध्ये जे काही बी पब्लिकेशनचं पुस्तक आहे या पुस्तकामध्ये आहेत. मित्रांनो, एकदा जरी वाचले तरी लक्षात राहण्यासारखे हे प्रश्न म्हणजे प्रश्न आहेत किंवा वन लाईन नोट्स आहेत. त्यामुळं सग सगळ्यांना माझी एक विनंती आहे की हे पुस्तक जो जो शिक्षक पात्रता परीक्षा देणार आहे त्याच्याकडे हे पाहिजेत. जर पेपर क्रमांक दोन म्हणलं समाजशास्त्र विषयाचे साठ प्रश्न आहेत. मित्रांनो, पन्नास प्लस प्रश्न हे जे या पुस्तकातले आहेत आणि अतिशय सोप्या पद्धतीने इथे ह्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. विज्ञानचे परिसर अभ्यासामध्ये जे काही प्रश्न आहेत तेही छान पद्धतीने आणि सर्वचे सर्व प्रश्न येथे आहेत. पेपर क्रमांक दोन आहे मॅथ्स सायन्स, त्याचेही जे काही तीस प्रश्न आहेत या यामध्ये त्यांनी अतिशय छान पद्धतीने वन लाईनमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने हे शालेय ज्ञान प्लस जे काही पुस्तक आहे ते प्रत्येकाकडं पाहिजे मी तर असं म्हणतो, कारण तुमचे पेपर क्रमांक एकला तीस प्रश्न विज्ञानचे आहेत अतिशय छान पद्धतीने. पेपर क्रमांक दोनमध्ये मी अगोदरच बोललो आहे समाजशास्त्राचे साठ आहेत आणि साठपैकी पन्नास प्लस तुम्ही एका पुस्तकातून तुम्ही मार्क पाडू शकताय. त्यामुळं माझं सांगणं आहे की हे शालेय ज्ञान प्लस जे काही पुस्तक आहे ते निश्चितपणाने तुमच्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो ही जी काही बुक लिस्ट आहे मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने टी ई टी पेपर क्रमांक एक आणि टी ई टी पेपर क्रमांक दोन ह्याची जी काही बुक लिस्ट आहे ही तुमच्यापर्यंत मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर केलेली आहे. सर्वांनी ही जी काही पुस्तकं आहेत ती तुम्ही निश्चितपणाने घ्या आणि तुम्ही टी ई टी पेपर क्रमांक एक आणि टी ई टी पेपर क्रमांक दोन हे निश्चितपणाने नव्वद प्लस मार्क पाडूनच तुम्ही ही परीक्षा पास व्हा. आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला पास व्हायचं असेल तर मी सांगितली ती बुकलिस्ट तुम्ही निश्चितपणाने वापरा. आणि टी ई टी परीक्षेसाठीच सर्वांना Hadke Sir या यूट्यूब चॅनलकडून, या यूट्यूब परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.